त्रिपुरात सर्वाधिक मतदान झालंय तर बिहारात सर्वात कमी मतटक्का पाहायला मिळालाय. पश्चिम बंगालात मतदानादरम्यान हिंसाचारही झाल्याचं पाहावयास मिळालेलं आहे. तर पहिल्या टप्प्यातील मतदान काल पार पडलं आणि यावेळी परिस्थिती वेगळीच पाहायला मिळाली. त्रिपुरात सर्वाधिक मतदान झालंय, मात्र बिहारात त्या उलट चित्र पाहावयास मिळालेलं आहे. पश्चिम बंगालातही मतदानादरम्यान हिंसाचार झाल्याचं पाहायला मिळालंय. तर पहिल्या टप्प्यातील मतदान हे काल पार पडलेलं आहे आणि यावेळी त्रिपुरात सर्वाधिक मतदान झालेलं आहे, तर त्या उलट बिहारातली परिस्थिती या उलट दिसलेली आहे, वेगळी दिसलेली आहे. बिहारात कमी मतटक्का पाहायला मिळालेला आहे, त्याचबरोबर पश्चिम बंगालमध्ये मतदानादरम्यान हिंसाचारही घडलाय.